हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत surmai fry. तर फटाफट होणारी रेसिपी आहे. सुरुवात करूया आपण रेसिपीला. तर मी ते डाबरचं होममेड जिंजर गार्लिक पेस्ट घेतलेला आहे, रेडीमेड आहे. त्याचबरोबर यामध्ये आपण टाकणार आहोत अर्धा चमचा हळद. तुम्हाला हवे त्याप्रमाणे लाल तिखट घ्यायचं, मी अर्धा चमच घेतलेला आहे, जास्त पाहिजे तर तुम्ही जास्त ॲड करू शकता. त्याचबरोबर दोन चमचे मी इथे घेतलेला आहे धनापूड आणि आपण यामध्ये टाकणार आहोत आता चवीनुसार मीठ. हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थितपणे. आता तुम्ही म्हणाल यामध्ये मी कुठल्याही प्रकारचं कोकम किंवा लिंबू वापरलेलं नाही आहे, तर रेडीमेड जे आपलं लसूण पेस्ट येतं त्यामध्ये ते टिकण्यासाठी ऑलरेडी त्यामध्ये विनेगर वापरलेलंच असतं, त्यामुळे गरज पडत नाही. जर लिंबू वगैरे ॲड केलं तर जास्त आमसूरपणा येईल. आता हे जे मिश्रण आहे दोन्ही बाजूला आपण व्यवस्थितपणे लावून घेणार आहोत. बघू शकता माझी एक बाजू कोट करून झालेली आहे. आता दुसऱ्या बाजूला फिरवून पण ती बाजू व्यवस्थित कोट करून घेतलेली आहे. आता आपण याला दहा मिनिटासाठी मॅरिनेट व्हायला साईडला ठेवूया, तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करूया. तर आता मी इथे पुढे कोटिंगसाठी आपण रवा घेणार आहोत. बघू शकता फार नाही रवा घेतलेला आहे, थोडाच रवा लागतो. या रव्यामध्ये आपण हळद टाकणार आहोत थोडीशी, थोडीशी आपण लाल तिखट आणि चवीसाठी थोडंसं मीठ टाकायचं आहे, जास्त नाही टाकायचं कारण आपलं ऑलरेडी तिकडे मिश्रणामध्ये आपण हे लावलेलं मीठ लागलेलं आहे. तर यामध्ये थोडंसं फक्त रव्यासाठी आपण मीठ टाकलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे याला रव्यामध्ये. आता एका बाजूला आपण गॅस पेटवूया, पॅन ठेवूया आणि त्यामध्ये तेल गरम करायला घेऊया. तेल गरम होते तोपर्यंत आपण पीसेसला आपण रव्यामध्ये कोटिंग करून घेऊया. दोन्ही बाजूला छान रवा लावून कोट करायचा आहे. मी तांदळाचं पीठ नाही वापरलेलं आहे, जर तुम्हाला हवं तर तुम्ही यामध्ये तांदळाचं पीठ देखील ॲड करू शकता. तेल गरम झालेलं आहे. तेल गरम झालं झालं आपण यामध्ये दोन पीसेस टाकूया. दोन्ही बाजूला व्यवस्थित शेकून घ्यायचं आहे, जास्त वेळ लागत नाही, दहा मिनिटं लागतात. बघू शकता अप्रतिम दिसत आहेत पीस. असं वाटतं आत्ता लगेच जेवायला बसावं, डाळ घ्यावं, भात घ्यावं, त्याच्यासोबत एक पीस फार झाला आपल्याला, छान लागतं. तर छानपैकी आपले पीस एका बाजूने फ्राय होत आहेत, तर आपण ह्याला दुसऱ्या बाजूला टर्न करून घेऊया, फिरवून घेऊया. बघू शकता रवा छान लालसर झालेला आहे. जर तुम्हाला अजून जास्त फ्राय करायचं असेल तर तुम्ही करू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता ते. आणि अशा शॉर्ट रेसिपीजसाठी, झटपट रेसिपीसाठी Chavishta Potobala like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील रेसिपीचे. बघू शकता तिन्ही पीस माझे फ्राय करून झालेले आहेत, कसे दिसत आहेत मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता मी तुम्हाला पीस तोडून देखील दाखवते, आतमधून एकदम छान शिजलेला आहे, झटपट होणारी रेसिपी आहे. बघू शकता किती अप्रतिम शिजलेला आहे. तर भेटूया नवीन व्हिडिओसोबत, नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.